अ, बाबा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
रसिकलाल पार्श्वनाथ देशमाने, मुक्काम पोस्ट वैराग, तालुका barshi, जिल्हा solapur.
ओके. ओके. अ, तुमच्या पेशंटला याच्या आधी त्रास काय होत होता?
जवळजवळ पंचवीस वर्षापासनं, म्हणजे ते अगोदर दिवस गेले होते ना तिला, मग ते खाली केलं तर त्यानंतर मग ते पिशवी बाहेर हळूहळू येत गेली, आतमध्ये जायची, परत बाहेर यायची, चालायला लागले की बाहेर यायची, लघवीला गेलं की बाहेर यायची, मग ते हाताने ढकलत होते आतमध्ये. मग त्यानंतर मग एक मुलगा झाला, ह्या अवस्थेमध्ये मुलगा झाला. मग मुलगा झाला, मग ते आता पंचवीस वर्षाचा मुलगा आहे, चोवीस वर्षाचा. मग गेल्या वर्षी पावसाळ्यामध्ये पाऊस तीन दिवस होता, त्यांना सर्दी खोकला झाला होता. मग सर्दी खोकला झाल्यावर कफ झाला जास्त, कफ झाल्यावर निमोनियावर गेली केस. मग तिथं वैराग मल्टीस्पेशालिस्टला ॲडमिट केलं होतं. मग त्यांनी पाच सहा दिवस ट्रीटमेंट देऊन हे केलं, पण तीन दिवसांनी ते गर्भपिशवी जी बाहेर आली ती सूज आली तिला आणि काळे निळे पडायला लागले, इन्फेक्शन व्हायला लागले. मग त्यांनी घालवायचा प्रयत्न केला, म्हणजे गायनॉलॉजी स्पेशालिस्टला बोलवून, पण त्यांच्या हातनं काही झालं नाही. मग परत म्हणले घरी घेऊन जावा. घरी घेऊन गेलं तर दुसऱ्या दिवशी तिला उठायला बी नाही आणि बसायला बी नाही. मग त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये श्रद्धा मॅडमकडे आणलं, पण ते मग ते पहिलेच म्हणत होते की गाय गायनॉलॉजी स्पेशालिस्ट पाहिजे. मग ते आमच्या मुलांनी त्या गुगलवर चेक केलं की गायनॉलॉजी स्पेशालिस्ट कोण आहे. मग त्यांनी मग बाकीच्यांनी सांगितले अंधारेकडे घेऊन जा, मामा जगदाळेकडे घेऊन जा. पण ते आमच्या मुलाने पहिलं चेक केलं गुगलवर, मग श्रद्धा मॅडमचं दिसलं. मग इथं फोन केला, ती म्हणले कधी बी एमर्जन्सी घेऊन या. मग ॲम्ब्युलन्स स्ट्रेचरमध्ये घातले आणि ॲम्ब्युलन्स घेऊन आलो. मग ते ॲडमिट केलं. ॲडमिट केलं, आठ पंधरा दिवस मॅडमनं प्रयत्न केला, काय औषधी इंजेक्शन सलाईन करून दिलं, केलं त्यांनी पंधरा दिवस. पंधरा दिवसांनी ते मॅडम म्हणले बघू आता सिरियस केस आहे म्हणले, तुम्हाला जर मुंबई पुण्याला हलवायचं तर हलवा म्हणले, लगेच ऑपरेशन होणार नाही म्हणजे, ह्याला टाईम लागणार नाही. मग ते माळी सर्जन ते बोटी यांना बोलवलं. मग ती आतमधली ते घालले, ती टेंट बसवली, ते वाकडे होत होते. ते म्हणले मला ऑपरेशन करता येत नाही खालून, ते सूज आहे अजून. मग अजून परत आठ दिवस थांबले. मग तीन आठवड्याने मॅडम म्हणले की आता ऑपरेशन करून टाकू म्हणले. मग म्हणले की मला खालनं करता आलं तर मी खालनं करणार नाही तर वरून करणार मी ऑपरेशन, पण ऑपरेशन करून टाकायचं. मग ते आणायचे आमचं नशीब म्हणा किंवा मॅडमला आम्ही म्हणलं की मॅडम तुमच्या हातात दिले, तुम्ही देवीचा अवतार आहे आणि माझा विश्वास तुमच्यावर आहे.
तुम्हीच काय करायचं ते करा, आमचं चांगलं हो नाही तर वाईट हो, आम्ही थांबायला बी तयार आहे. मग मॅडमनं भरपूर प्रयत्न केला, इकडले डॉक्टर वगैरे मोठे मोठे बोलवून त्यांनी प्रयत्न केला आणि त्यामध्ये मॅडम बी सक्सेस झाले आणि एक बी टाका पडला नाही वरच्या बाजूला. त्यांनी मॅडमनं आतल्या बाजूनं ऑपरेशन केलं आणि एक आठ दिवस ठेवलं, महिना सव्वा महिना सव्वा महिना होते. मग त्यांना आता घरी घेऊन गेलं. आता एक दोन महिन्यांनी परत भेटायला सांगितलं होतं. मग दोन महिन्यांनी आता आलो, काही त्रास नाही काही नाही. मग ते बोट बोटे म्हणून आहे ना किडनी स्पेशलिस्ट, मग त्यांचं काम होतं, मग त्यांनी टेंट काढले एक महिन्यानी. मग ते आता परत एक महिन्याने बोलवलं होतं म्हणून त्यांच्याकडे गेलो होतो. मग त्यांनी म्हणले की अजून एक दोन महिने औषधी गोळ्या घ्यावं लागतील, आता चांगला फरक आहे. मग आता लघवी कसं संध्याकाळी ते आम्हाला असं लघवीला उठलं की तिथंच जागेवर लघवी व्हायची, असं चालत जायचं म्हणलं की लघवीपर्यंत जातच नव्हते, रस्त्यातच लघवी व्हायची. आता तसं काही नाही काही नाही, व्यवस्थित बोटे सरांनी स्वतः म्हणजे औषध गोळ्या दिल्या ते चांगल्या दिल्या, ते त्यांचा फरक पडला. आणि श्रद्धा मॅडमचा तर काय प्रश्न नाही, आम्ही देवीचं रूपच मानल्यामुळं देवीनंच आपलं चांगलं केलं म्हणायचं. आता सध्या ओके, आता जेवण वगैरे जाते सगळं पद्धतशीर आहे.
आता पेशंटला काय त्रास तुमच्या?
आता काय नाही, फक्त अशक्तपणा आहे, दुसरे काही नाही. श्रद्धा हॉस्पिटलमध्ये ज्या कामगार होते त्यांनी कामगारांनी किंवा आयांनी नर्सनी सेवा चांगली दिली आणि अशी सेवा देणारं hospital मला तर वाटतं या barshi मध्ये कुठंच नाही किंवा solapur जिल्ह्यात सुद्धा असं hospital मिळणार नाही, असं एक माझी श्रद्धेनं मी सांगतो.
हॉस्पिटलबद्दल काय सांगू इच्छिता तुम्ही?
hospital एक नंबर आहे, कारण अध्यात्मवादीच hospital आहे. आज आपण बघतो, विचार करतो, पण एक पेशंटच्या हिशोबाने खड्ड्यात घालावा असं नाही hospital आहे किंवा संकटात टाकेल असं hospital नाही आहे. आणखीन प्रकारे पेशंटला कसं दुरुस्त करता येईल हे विचार करणारं हे hospital आहे. या हॉस्पिटलचं बऱ्याच ठिकाणी नाव निघतं, गुलाबराव पाटील, गुलाबराव पाटील, गुलाबराव पाटील म्हणलं की एक नंबर, सगळे एक नंबर म्हणते. कुठं काय नाही झालं की गुलाबराव पाटील, कुठं काय नाही झालं की गुलाबराव पाटील, इथंच ओके होते.
तुम्ही खर्चाचा न विचार करता पेशंटचा विचार केला, बरोबर?
आम्ही खर्चाचा विचारच केला नाही, पै पेशंटचा विचार केला आणि मॅ मॅडमला आम्ही देवीचा अवतार मानल्यामुळं आणि त्यांनी बी तसाच विचार केला ना, बा पेशंटचे नातेवाईक खर्चाचा विचार करत नाही, मग आपण प्रयत्न केला पाहिजे म्हणून त्यांनी प्रयत्न केला. त्या प्रयत्नाला त्यांचं यश आलं.
आणि आम्हाला बी यश आलं.
अ, श्रद्धा मॅडमबद्दल काय सांगू इच्छिता तुम्ही?
श्रद्धा मॅडम एक नंबर आहेत, अध्यात्मवादी आहेत आणि दुसऱ्याला हसवून खेळून पेशंट कसला बी असला तरी पेशंटला कसं दुःख त्याचं दूर करेल असं पेशंट मॅडम आहेत ते. पेशंट असो, नातेवाईक असो, एकदम फ्री बोलतात मॅडम. असे फ्री बोलणारे डॉक्टर कुठंच नाही, असं श्रद्धा मॅडमबद्दल माझं आहे.
आता तुम्ही तुमचं पेशंट एक दीड महिना आपल्या हॉस्पिटलमध्ये होतं, बरोबर?
हां,
त्या दरम्यान तुम्हाला म्हणजे अ, काय काय विचार येत होते? कसं वाटत होतं हॉस्पिटलमध्ये दीड महिने राहून? पेशंटची कंडिशन कशी होती हॉस्पिटलमध्ये?
नाही, पेशंटची कंडिशन जास्त सिरियसच होती ना त्या टायमाला. आता आमची आई वैरागला ॲडमिट म्हणजे आजारीच होती, ब्याण्णव वर्ष वय होतं, ती डाव आम खाटवर पडून होती. ती जेवायला मागत नव्हती, काय नव्हतं, पेंट खजूर पाणी दुधावर फक्त होती. मी तिकडं जायचं, तिचं सगळं करायचं, दहा साडेदहाला इकडे यायचं. मुलगा जवळजवळ महिना सव्वा महिना दवाखान्यातनं गावाकडं आलाच नाही, इथंच होता मुलगा दवाखान्यात. दवाखान्यातनं हल्लाच नाही. ज्यावेळेस डिस्चार्ज दिलं त्या टायमाला आम्ही गेलो, तोपर्यंत इथंच होतो. इथं हॉस्पिटलमध्ये खाली सुद्धा जेवण आहे, जेवणसुद्धा एक नंबर जेवण आहे. सत्तर रुपयामध्ये जेवण तुम्ही फुल जेवा, किती बी जेवा, जेवणसुद्धा चांगलं आहे इथे. जेवणाबद्दलसुद्धा काय नाही, घरच्यासारखं जेवण आहे इथे. इतकं म्हणजे चांगलं आहे, शांतता आहे ह्या हॉस्पिटलमध्ये, समाधान आहे, घाई नाही, गडबड नाही, सगळं चांगलं आहे, स्वच्छता आहे, टापटीप आहे. बोलवलं की लगेच दाई म्हणा, सिस्टर म्हणा, बेल वाजवलं की लगेच सिस्टर येते. सगळं म्हणजे चांगलं आहे hospital, माझ्या हिशोबाने तर चांगलं आहे. आता प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत. मॅडमबद्दल तर आपले एकशे एक टक्का गॅरंटी आणि विश्वास बसला आहे. मॅडम म्हणजे मॅडमच आहे, देवीचा अवतार आहे. आणि हां,
तुम्ही कुठला सल्ला देऊ इच्छिता लास्ट? तुमच्यातर्फे कुठला सल्ला देऊ इच्छिता तुम्ही लास्ट?
नाही नाही मॅडमना असंच म्हणजे राहिलं तर अजून या हॉस्पिटलची प्रगती होईल असं एक आत्मविश्वास वाटतो. आणि मी अध्यात्मामध्ये आहे तर मला जास्त वाटतं की मॅडमच्या स्वभावामुळं हे जे hospital चालतं आहे ते मॅडमच्या स्वभावामुळं आणि गुलाबराव पाटील जे आहेत त्यांच्या स्वभावामुळं, या सगळ्यांच्या स्वभावामुळं हे hospital चांगलं चालते. या हॉस्पिटलमध्ये कामगार लोकांना किंवा कोणालाही मॅडमचा किंवा डॉक्टरचा त्रास नाही किंवा असं हे नाही, असं मला वाटते. कारण कामगार लोकंसुद्धा मॅडमबद्दल सगळ्याबद्दल चांगलं सांगते.